आहे का सुनीताबाई?
हो हो आहे ना. अं, बसा ना सावकार, इथे बसा. ते ते कसं आहे थोडंसं.
<laughs> तुमचा फोन आला, आम्ही एकदम गडबडीत आलो बघा.
हां, कशाला एवढी गडबड करायची, यायचं ना आरामात.
नाही, आता बऱ्याच दिवसांनी तुम्ही फोन केला, धांदळ उडाली आमची.
हां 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 हा ना, केला ना. कसं आहे, अं, कामच तसं अर्जंट होता ना, म्हणून एवढं गडबडीत फोन करावा लागला तुम्हाला.
हो ना, बोला ना.
हो ना. अहो ते तुम्ही, मी असं ऐकलं तुम्ही लोकांना पैसे देता व्याजवर, तर मला पण जरा पैसे पाहिजे होते हो, म्हणून तुम्हाला बोलवलंय मी.
हो, असं आहे का?
हो,
किती पाहिजे होते?
मला तर दीड लाख पाहिजे होते बरं का.
किती, दीड लाख पाहिजे होते का?
हो, दीड लाख पाहिजे होती, दीड लाखची गरज होती जरा.
असं.
हो हो हो. तर अ, तेच म्हणते मी, होईल का मग काही?
<laughs> अहो, तुमच्यासाठी जीव द्यायला तयार आहे मी.
अहो नको नको, जीव नाही, फक्त दीड लाख पाहिजे, तेवढी मदत केली ते भरपूर आहे माझ्यासाठी, नाही का?
हो हो हो, अवश्य मदत करेल मी.
हं. हां, तर मी काय म्हणते, तुमच्याकडे काय सोनं नाणं गाय गहाण ठेवावं लागतं का?
आहे का तुमच्याकडे काय आहे?
नाही ना, काहीच नाही हो. पण नाही तर राहिलं असतं तर सोनाराच्या दुकानात जाऊन ठेवलं असतं ना गहाण. मग तेच ना.
हा, तुमच्यासाठी काही गहाण ठेवलंच पाहिजे असं काही नाही.
नाही तेच ना, मॉर्गेजसाठी माझ्याकडे काहीच नाही बघा.
नाही ना.
मग कसं देणार तुम्ही लोन मला?
हे बघा मॅडम, मी गहाण ठेवल्याशिवाय कधी कोणाला पैसे देत नाही.
हं. हं.
पण आता तुमच्याकडे गहाण ठेवायला काही नाही ना,
हां, ते तर आहे ना सर.
बरोबर आहे की नाही?
हो हो.
अं, तरी सुद्धा आहे ना, मी तुम्हाला पैसे देईल बरं का.
हं. हो का?
हो.
मग चालेल ना, द्या ना मग.
देऊ ना?
हो हो.
लगेच देऊ का?
म्हणजे लगेच तुम्ही आणला थोडी असेल ना एवढे पैसे, एवढे पैसे घेऊन थोडी कोणी फिरतो.
<laughs> अहो, आणायला काय टाईम लागतो?
हां, मग चालेल ना, दिलं तरी चालेल लगेच.
हो ना,
हो हो.
लगेच. तुम्ही पण मला मग लगेच द्याल का?
काय? काय?
<laughs> म्हणजे समजून घ्या हा.
अहो मला समजत नाही, तुम्ही स्पष्ट बोला ना काय बोलायचं ते.
हा, नाही लक्षात आलं?
हां. नाही ना.
तुम्ही काय म्हटल्या, मला लगेच द्या.
हां, पैशाची गरज आहे म्हणून म्हटलं, लगेच द्यायला लागत होत असेल तर तुम्ही म्हटलं ना पैसे आणायला किती वेळ लागतो.
हो
तुमचे तर घरातच ठेवलेले असतात ना पैसे.
मग अहो, खिशात सुद्धा आहेत, हात घाला.
हं. नाही नाही, तुम्हीच घालून द्या.
नाही ना, घाला ना.
नाही, हां ठीक आहे, दिसतात ते.
हां, नाही इकडे घाला ना.
हां हां.
हा, आहेत ना.
हां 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 आहे.
अहो, असे बंडल असतात खिशात,
हां ना, खरंच.
फक्त तुम्ही घातला ना हात तर लगेच बंडल बाहेर येईल.
हां. हां का?
<laughs> हां, तुम्हाला लगेच पाहिजे.
<chuckles> हां हां हां. मग काढा ना बंडल बाहेर. लग हो, लगेच पाहिजे मला.
काढू? अं, बरोबर आहे. काढायचं तर हे बरं का, काढायला मला बी आवडेल बंडल.
हं. हं. हां हां.
हां, मी काय म्हणतो,
हां. हां.
माझी एक इच्छा पुरी कर.
असं काय करताय सरपंच? आणि काय इच्छा आहे तुमची बोला ना. माझ्याकडनं होईल तर मी करेन नक्कीच पूर्ण, नाही का?
हां, तुमच्याकडूनच पुरी होईल ना हो, दुसरं कोण करणार आहे?
हा ठीक आहे ना, मग सांगा ना मला काय आहे ते.
हं?
हां
सांगावं लागेल
मग सांगावंच लागेल. नाही सांगितलं तर मला कसं कळेल काय इच्छा आहे म्हणून?
म्हणजे अजूनपर्यंत समजलं नाही.
म्हणजे हे
हं. आमची इच्छा
अहो सावकार, हे काय बोलताय तुम्ही? मला कळलंय तुम्ही काय बोलताय, पण तुम्ही जे बोलताय ते माझ्याकडनं नाही होणार.
नाही.
नाही.
अहो कसं काय असं बोलता? हा, तुमच्याकडे गहाण ठेवायला काही नाही, लगेच पैसे पाहिजे. हा,
ते तर आहेच म्हणा.
मग काहीतरी द्यावं लागेल ना तुम्हाला. हा,
म्हणजे ते नाही दिलं तर नाही चालेल का? असं विश्वासाने नाही देऊ शकत का?
नाही, हाय, विश्वासाने कधी काही देता का? हा, हे बघा काय माहिती आहे का, तुम्हाला मी पैसे दिले ना, व्याजसुद्धा घेणार नाही.
हां ते तर आहेच. हां हो का?
हो,
म्हणजे व्याज पण नाही घेणार, पण पै मुद्दल तर घेणार ना तुम्ही?
मुद्दल टप्प्याटप्प्याने द्या, तुम्हाला वाटेल तेव्हा द्या, नाही तर देऊ बी नका.
हां अरे वा, मग तर मस्त आहे.
<laughs> आलं का लक्षात?
हां हां हां.
म्हणजे पैसे पण सोडून देईल आणि व्याज पण सोडून देईल.
मग पैसे सोडले तर व्याजचा काही संबंधच येत नाही ना.
<laughs> मग आता समजलं ना तुम्हाला?
हम्म. हो हो समजलं.
फक्त काय माहिती आहे का, आम्हाला थोडंसं थोडीशी आमची करमणूक करा, बाकी काय नाही. आलं का लक्षात?
हो हो ठीक आहे चालेल मग. तुम्ही पैसे माफ करणार आहे, व्याज पण घेणार नाही, तर मला काही प्रॉब्लेम नाही बरं का.
हां, पैशाला काय चाटायचं आहे का? चाटायला आहे ना आम्हाला.
काय?
हे तुमचे असे दंड
हम्म, हम्म, हम्म,
हां <laughs> आहे ना, असे आम्ही चाटू पैशाच्या बदल्यात.
हम्म, हम्म.
हां, चालेल ना?
चालेल चालेल. मग मग जायचं का बेडरूमला?
हां,
काय इथेच करायचं तुम्हाला? आता क आता तुम्ही मोठे माणसं आहे बाबा, तुम्हाला कुठे मजा येते तुम्हालाच माहीत असतं ना ते.
बेडरूममध्ये मजा येईल ना. <laughs>
आता आम्ही काय तुम्हाला जे मग <laughs> तेच ना.
आम्हाला सगळीकडे मजा येते, सगळीकडे, इथे, इकडे, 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 मागे, पुढे. <laughs> आलं का लक्षात?
हो हो आलाय ना लक्षात.
हां, तयार आहे ना?
हो हो तयार आहे.
हां, किती पैसे पाहिजे पण?
हां दीड लाख.
दीड लाख ना?
हो
देऊ ना.
देऊ ना.
हां, जायचं मग?
हम्म. चला मग जाऊ.
पटकन तयार झालं, बरं वाटलं मला.
हो ना, मग चला पटकन तयार झाली तर पटकन करून पण घेऊ, कसं आहे थोडं नाहीतर.
हम्म. <laughs> पटापट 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 काही गोष्टी. <laughs> कोणी येणार आहे का पटापट करायला?
हम्म, हम्म, हम्म. नाही नाही कोणी येणार नाही आहे, पण कसं आहे कोणी शेजार पाजारचं आलं तर ते बरं नाही वाटत ना, म्हणून ते म्हणतील ते सावकार तुमच्या घरात काय करताय आणि एवढं असं, म्हणून म्हटलं लवकर आपटून घेऊ आपण आपलं काम.
हां, हो हो हो, बरोबर बरोबर, इज्जत असते ना
माझी का तुमची?
तुमचीच ना?
तुमची नाही आहे का?
मला काही इज्जतीचं काही नाही एवढं टेन्शन.
बरोबर. हं, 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 हं.
आलं का लक्षात? आपल्याला काय प्रेम पाहिजे राहतं, इज्जतीशी काही घेणं नाही.
हं, हं, हं. ते तर आहे.
जायचं मग?
चला मग जाऊ.
चला
<laughs>
थांबा, चला.
चला बसा सावकार.
अं, वा वा वा. मस्त गादी हो.
हो ना?
तुम्ही तयारीच करून ठेवली होती का काय?
नाही नाही तसं नाही आहे. मी रोज ना आवरूनच ठेवते घर पूर्ण नाही का, म्हणून त्याच्यासाठी.
<laughs> चांगले चांगले. हा वा वा वा. असं मुलायम अंग. हम्म.
हो.
आज फक्त मी असं चाटत राहणार आहे.
फक्त चाटत राहणार आहे?
हो.
बरं, तुम्हाला जसं पटेल तसं करा.
<laughs>
हम्म.
वेगवेगळे प्रयोग केले पाहिजे ना. हम्म.
हम्म.
या असं पाय वर करा.
बस बस बस, किती कराल?
अरे बापरे.
बघितलं ना तुम्ही?
हो हो, बघितलं, सगळं बघितलं.
मालकीनबाई बघा आता तुम्ही काय करायचं तुम्ही बघा.
मा मा पैसे देऊन हे काम करता का तुम्ही?
हा?
पैसे देऊन हे काम करता का म्हटलं तुम्ही?
नाही, को कोणते कामं केली?
हो, माहिती होतं मला तुम्ही काय करता ते. फक्त ना डोळ्यांसमोर आलेलं नव्हतं. ते डोळ्यांसमोर येण्यासाठी ना मी हिला बोलवलं. ही माझी मैत्रीण आहे.
हो का?
हो, भेटले ना तुम्ही हिला?
हो हो.
कसे भेटले?
न- नाही नाही नाही.
मिठीत घेतलं का? नाही का?
लय उशीर केला तू यायला माहिती आहे का? थोडा और उशीर केला असता तर मग इज्जतच गेली असती ना माझी.
अगं कसं काय उशीर करणार आहे मी? इथं दरवाजाच्या मागेच तर लपली होती मी.
अगं बाई, पण लवकर यायचं ना थोडंसं. सगळं चाटून पुटून झालंय त्यांचं, मग काय.
आहा.
नाही नाही, चा चाटायला सुरुवात झाली होती. कुठं काय?
चाटलंय त्यांनी.
नाही नाही, कुठं चाटलं काय?
काय करत होते?
काय नाही ग बाई, कुठं काय केलं? ती त्या बाईला पैसे पाहिजे होते म्हणून ती म्हटली इकडे या, इथं द्या म्हणे.
काय केलं नाही बरोबर आहे, पण करणार होते तेवढाच तू आली ना, असं झालंय. करणार होते, करणार होते सुरुवात.
बरोबर बोलते ना ती? हा, काय विचार काय होता तुमचा? अहो तिला डोळे मारून काय फायदा नाहीये. तिला मीच सांगितलं हे करायला.
अगं तुला काय सांगू, मागच्या वेळेस ना माझी एक मैत्रीण आहे, त्यांना पण तिला पण तसंच केलं त्यांनी. तिला तिला दिले पन्नास हजार, पण दोनदा जेवण करून आले ते बरं का.
हो. हो का?
हो.
दोनदा केलं का तिच्यासोबत?
नाही नाही, कोणती मैत्रीण? मी नाही ओळखत कोणाला.
ती बोलू का?
बोलव का तिला इकडे?
कॉल करून बोलू का?
नाही, अरे कसं?
हां थांब, माझ्या फोनमध्ये नाही.
गप्प बसा.
ती रेशमाला बोलून घेऊ.
नाही नाही का.
दाखव दाखव इकडे दाखव. मग आता याच्यावर निर्णय काय काढायचा? पैसे काय आले तुमच्याकडे? तुम्हाला तर माज येऊन गेला. हम्म मोठे सावकार बनून फिरता ना तुम्ही. काय वाटतं तुम्हाला? एवढा पैशांचा माज आला तुम्हाला की तुम्ही ह्या त्या बाईला बोलवता, पैसे देता आणि त्यांचा गैरवापर करून घेता. हा, लाज नाही वाटत का तुम्हाला?
अगं आम्हाला तर देख, आम्ही गरीब आहे, शेवटी आम्हाला गरज असते म्हणून आम्ही ते सहकार म्हण आहे ते आमची मदत करतात म्हणून आम्ही त्यांच्याजवळ जातो, पण ते तर आमच्यावर वाईट डोळा ठेवतात. हां, आणि असं नाही मी एकटी लेडीज नाही आहे, कितीतरी लेडीजने मला सांगितलेलं आहे. मी म्हटले मी पैसे घ्यायला जाणार आहे बाबा, सावकार मदत करतात.
बोलव का? सगळं पितळ उघडं पाडायचं का तुमचं?
को- कोण?
इथं बसा, काढा ती टोपी. काय टोपी घालून फायदा नाही तुमचा. Thank you हा, तुझ्यामुळे आज हे सगळं कळालं. पण त्यांनी जे पैसे दिलेत ना त्याचा तुला व्याज द्यावा लागेल बरं का.
दिले नाही, देणार होते ग, दिले कुठे आता.
बरं ठीक आहे, मी पाठवते तुला.
हां
आणि हा, आजपासून सगळा व्यवहार माझ्याकडे राहील. काय समजले?
हो हो, व्यवहार तुझ्याकडे.
मध्ये बुडबुड करायची नाही.
बरोबर.
ह्या त्या बाईला बोलून पैसे द्यायचे नाही. ते मी बघेल मला काय करायचं ते. ते मी बघेल की मला कोणाला पैसे द्यायचे कोणाला नाही.
हम्म. हम्म.
समजलं का?
हो समजलं. आता या.
चला मी येऊ का?
ओ हो येतो.
नाही मी म्हणते तुम्ही या, तुमचं घरात करा, ते माझंच घर आहे, मी विसरले. तुमच्या घरात करा जे दांगडो करायचे ते, जावा तुम्ही लोक.
चला चला, तुम्हाला घरी जाऊन बघते मी. कसं आहे, दुसऱ्याचं घर आहे, सावकार आहे तुम्ही, थोडीच इज्जत राहू द्यायची. हा,
हो हो हो, आता स- सगळे व्यवहार तुझ्याकडे.
आवाज नका काढू.
नाही नाही.
हा द्या चावी, ती चावी द्या.
चांगलं. हम्म.
किल्ल्या कुठे आहेत कपाटाच्या?
हा, तिकडेच.
चला.
चांगलं केलं.
काय चांगलं केलंय?
हा, चांग चांगला प्लॅन केला आणि मला अडकून दिला हा?
आणि तू आम तुम्ही आमच्यावर जे प्लॅन करून डाव करून आम्हाला पैसे देऊन अडकवतात आणि तुमच्या साथ सोबत असं करायला सांगतात, ते चांगलं आहे का तुमचं?
हो, त्यांच्यासाठी तर ते चांगलंच आहे
हो का?
हम्म?
नाही का?
त्यांना मजा वाटते ना.
आता ना सगळे पैसे माझ्याकडे द्या. चला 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 पटकन.
हो
आणि जेवढ्या बायांना पैसे दिलेले आहेत ना तेवढ्यांकडनं सगळे पैसे मला रिटर्न पाहिजे.
हो हो.
अगं मी तुझ्यामुळे केलंय काम, पण ते माझ्यावर खुन्नस ठेवतील बघ ना, मला असं गळा दाबत होते ते आता.
नाही नाही, मी बघते ना त्यांना.
गळाने दाबत होतो.
गळा तर मी दाबते त्यांच्या घरी जाऊन.
नाही आज उद्या काही झालं तर माझी जिम्मेदारी काय कोण घेणार मला ते सांग बाबा पहिले.
मी घेते तुझी जिम्मेदारी. याचाच गळा दाबते मी. चल रे चल रे चल, निघ पटकन.
अ-
अरे नाही बोलली ना.
ऐक, तुला ते पैसे लागत होते ना?
हां. हो ना, लागत आहे.
ठीक आहे, चल देते मी तुला.
हां, बरं ठीक आहे.
अर्धच व्याज दे मला त्याच्या बदले.
काय अर्ध व्याज?
हो.
पण तू तर म्हटली होती ना की व्याज नाही दे घेणार तुझ्याकडनं मी. तुला आपलं बोलणं झालं होतं ना?
हम्म, झालं तर होतं.
अगं ऐक ना, माझ्याकडे सध्या तर पैसे नाही आणि तू व्याज नको घेऊ ना. पण मी तुझे पैसे मुद्दल देऊन टाकेल, पण तू व्याज नको घेऊ.
बरं बाई, तू एवढं म्हणते ना तर ठीक आहे, मी व्याज नाही घेत तुझ्याकडनं, पण मुद्दलचा एक एक रुपया घेईल बरं का मी तुझ्याकडनं.
हां. हो हो, ते देईल मी, ते देईल.
हम्म.
ठीक आहे.
चल निघू का मग मी?
हो, हां हां, चला मी तुम्हाला सोडते दार.
चल.
बाई, हा सावकार, त्याची बायको थोडंसं दहा पंधरा मिनटं उशिरा आले असते ना तर काय झालं असतं माझ्यासोबत मला माहीत नाही. आणि मला लई भीती पण वाटते, ते जाताना कसे बघत होते मला. पण नाही नाही, त्याची बायकोने माझी जिम्मेदारी घेतली आहे, तसं काय होणार नाही. आणि मी ना याच्यानंतर ना हे लफड्यात कधीच पडणार नाही. मला पण डोक्याला ताप नको बाबा.